नमस्कार सर्वांना, संतोषीच रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मी आज तुम्हाला मेथीच्या लाडूची रेसिपी घेऊन आलेली आहे. तुम्ही म्हणताल हिवाळा संपत आलाय, पण काही कारणास्तव व्हिडिओ टाकण्यास विलंब झालेला आहे, यासाठी क्षमस्व. बघू शकता अशा प्रकारे मी मेथीचे लाडू केलेले आहेत. चला तर रेसिपी कशी बनवली हे दाखवते तुम्हाला. खोबरं घेतलं आहे, विळ्याने किसून घेतलं आहे, काप करून घेतले त्याचे, खारीक फोडून खलबत्त्यामध्ये थोडीशी बारीक करून घेतली. मी इथे 1 किलो गहू घेतले, मंद गॅसवर भाजून घेतले. हळींग घेतले आतपाव आणि मेथ्या पावशेर घेतल्या आणि उडदाची डाळ 1 किलो घेतली. हे सर्व साहित्य मी मंद आचेवर भाजून घेतलेलं आहे. छान गहू एकदम फुटेपर्यंत भाजायचे मंद गॅसवर. मी इथे काजू, बदाम, डिंक आणि ही बिब्याची गोडंबी सर्व वस्तू पावशेर पावशेर घेतलेले आहेत. इथे मिक्सरमध्ये मी खोबरं आणि खारीक एकत्र बारीक करून घेतलं आहे. तेल आणलं आहे 2 लिटर. अशा प्रकारे साहित्य घेतलेलं आहे. गुळाची पूर्ण भेलीच आणलेली होती मी 5 किलोची, छान होती. आपल्याला एवढा लागणार नाही आहे, मी यातला किसून घेते. बघू शकता गूळ खूप छान होता. अशा प्रकारे गूळ मी बारीक करून घेतला आहे. 2.5 किलो गूळ घेतला आहे. इथं आता सर्व आपण मिक्सरमध्ये काजू, बदाम, बिब्याची गोडंबी सर्व अशा प्रकारे थोडे जशा आपल्या आवडीनुसार आपण जाडसर बारीक करू शकता. मी अशा प्रकारे केलेलं आहे. अशा प्रकारे सर्व मी काढून घेतले आहे मिक्सरमध्ये. मी आता कढईमध्ये तेल टाकले. इथे तेलाच्या ऐवजी आपण तूपही वापरू शकता, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. मी इथे तेल वापरले. आपण डिंक तळून घेतोय आता. डिंक तळायला पण आपण तूप, गावरान तूप वापरू शकतो आणि लाडू करायलाही वापरू शकतो.
सर्व डिंक अशा प्रकारे तळून घ्यायचं आहे आणि ड्रायफ्रूट्स पण कमी जास्त करू शकता. बघू शकता अशा प्रकारे सर्व डिंक मी तळून घेतलेला आहे. डिंक पण मी थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेते. बघा अशा प्रकारे थोडं जाडसरही असला चालतो. मी इथे गहू, उडदाची डाळ आणि मेथ्या गिरणीवरून दळून आणलेलं आहे. आणि आपण हे खारीक खोबरं मिक्सरमध्ये घरी बारीक केलेलं. आपण डिंक मिक्सरमध्ये काढलेला, हळींग पण मी भाजून मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे. इथे सर्व ड्रायफ्रूटची पूड काढलेली. मी इथे अक्रोड पण टाकलेले आहे थोडे, ते व्हिडिओ घेण्यात नाही आला त्याचा. हे सर्व एकजीव करून घ्यायचं मिश्रण. बघू शकता मी इथे व्यवस्थित कालवून घेतलेलं सगळं. आता मी एका पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवले. हा पाक आपण तुपातही करू शकता. मी परत सांगते, आपल्या आवडीनुसार आपण तुपही वापरू शकतो. इथे तेल थोडंसं गरम झालं की गूळ, किसलेला गूळ टाकून घेतला आहे त्यात. 2.5 किलो गूळ घेतला आहे मी. अशा प्रकारे गुळाचा थोडा मेल्ट होईपर्यंत पाक करायचा, आपल्याला जास्तही नाही करायचं आहे. बघा आता गुळामध्ये काहीच गोळे कोणतेच राहिलेले नाही आहे. गुळाचा पाक तयार झालेला आहे. आता मी या मिश्रणामध्ये आपल्या ओतून घेतलं आहे.
याला दुसऱ्याची थोडी मदत लागते, याला 2 जण लागतात करायला. अशा प्रकारे सर्व पाक मी यात टाकून घेतला आहे. खूप सुंदर लाडू झालेले होते, बघू शकता. अशा प्रकारे गूळ पण खूप छान होता. गुळाचा पाक केल्याच्या नंतर असा थोडा गूळ मेल्ट होईपर्यंतच पाक करायचा. खूप छान लागतात ते लाडू खायला. हे सर्व मिश्रण खूप एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित. सर्व ठिकाणी गूळ लागला गेला पाहिजे, सर्व मिक्स झालं पाहिजे. बघू शकता बराच वेळ लागला मला मिक्स करायला. अशा प्रकारे लाडू वळले जात आहे. यात थोडं ड्राय पण झालं तरी आपण गूळ हे तेल टाकू शकतो थोडंसं, पण इथे माप बरोबर झालेलं आहे. मला 2 लिटर तेल थोडंसं उरलं होतं, त्यातलं 2 लिटर तेल बरोबर लागलं आहे मला. बघा अशा प्रकारे लाडू झालेले आहेत. आणि लाडू मेथीचे लाडू टाकण्यासाठी विलंब झाल्यामुळे परत एकदा क्षमस्व. आणि अशा प्रकारे लाडू नक्की करून बघा, खूप छान लागतात. प्रमाण आपण ड्रायफ्रूटचं आणि गहू डाळ याचं कमी जास्तही करू शकतो. धन्यवाद.